जय मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी, हे बघा आमचे कॅमेरामॅन आतिश कांबळे. आज आपण कडेपूरमध्ये आलो आहे. हे मनोज जाधव, सर्पमित्र मनोज जाधव, हे विवेक मोहिते सर्पमित्र आहेत. आम्ही कडेपूरला निघालो आहे, कडेपूरला आलो आहे कॉल करण्यासाठी. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चौकात स्टॉप कर.
गाडी जाते का? गाडी जाते का मागं? तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpamitra Vivek Mohite आणि आमचे वांगीचे सर्पमित्र दीपक कोळी आणि आमचे कॅमेरामन आतिश कांबळे, सर्पमित्र मनोज यादव. तर आता आपण कडेगावमध्ये एका ठिकाणी साप आहे, तरी आपण बघूया कोणत्या जातीचा साप आहे.
इकडे माणसांना झूम कर. तिकडे पुढे.
बारीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय हा कवड्या जातीचा सर्प आहे आणि असे सर्प नेहमीच आपल्या घराजवळ आढळत असतात.
काय उभा आहे? स्टॉप कर.
काय पकड आणले.
सगळं कॅप्चर करू.
फिरवलं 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 फिरवलं.
खाली येणार आहे. नाही तुला येणार वरनं धरायला इकडे वर वर इकडे बाहेर.
बाहेर आलं.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय हा बिनविषारी जातीचा सर्प आहे. त्याला मराठीमध्ये कवड्या बोललं जातं. हा मण्यारसारखा दिसणारा सर्प आहे. याला मण्यार म्हणून बऱ्याच ठिकाणी मारलं जातं, पण हा सर्प मण्यार नाही. मण्यारमध्ये ह्याच्यात भरपूर फरक आहे. आणि हा ह्याचं आवडतं खाद्य पालीचे अंडे असल्यामुळं असा सर्प तुम्हाला नेहमीच घराजवळ आढळत राहणार.
ते दे की बरणी बिरणी दे काय.
बरं ते ती मोठी बरणी ती.
काय काय चावतो पण बिनविषारी आहे. हे तुम्हाला नेहमीच आपल्या घरामध्ये संडासमध्ये वगैरे दिसणार. हे आवडतंच खाद्य आहे, पाली पाली आणलेली वगैरे खातात.
आहे का काय दुसरे?